आजचा ना माझा दिवसच खराब होता. नळ चालू ठेवल्यामुळे घरात पूर्ण पाणी पाणी झालं होतं आणि मी एवढी थकली होती आज आणि माझी कामं पण झाली नव्हती. नंतर मी फटाफट कामं आवरून घेतली, कारण मला जायचं होतं बाहेर आणि मी खूप दमली होती. नंतर मी फटाफट तयारी करून घेतली, कानातले वगैरे घालून बॅग वगैरे घेऊन रेडी झाली. तर चला आपण जाऊया. आणि मी आली होती आता खाली आणि इथे आमच्या इथे मंदिर आहे गणपती आणि स्वामींचं. खाली घरात राहून एक दोन दिवस बाहेर नाही निघालं की असं वाटतं अरे आपण कुठे आलो. तसं मी चालता चालता मग मला एक मंदिर भेटलं आणि मी आली मंदिरामध्ये. इथे होतं एक छान गणपतीची मन मूर्ती आणि शंकराची मूर्ती. मी त्यांना पाया पडून मग हनुमान देवाला पाया पडायला गेली. मग पाया पडून झाल्यावर मला खूप भूक लागली होती, म्हणून मी मसाला डोसावाल्याकडे गेली आणि तिथे सगळी माणसं बसली होती, म्हणून मी मसाला डोसा पार्सलच घेतला, कारण त्या माणसांमध्ये मी कुठे बसून खाऊ. मग मी आली चालत आणि हा होता माझा मसाला डोसा. हा, आणि लागलेल्या हातात घेऊन चालत होती <laughs> आणि सगळी लोकं माझा हातच बघत असतात, त्यांना काय सांगणार की मला हाताला काय झालंय, म्हणून मी स्कार्फ बांधूनच फिरते. तशी मी आली होती आता खाली, म्हणजे लिफ्ट पण कधी पण ही लिफ्ट ना खाली असेल की वरच असते. मी लिफ्टमध्ये आली आणि मी घरी येऊन मस्त मसाला डोसा खाल्ला आणि मसाला डोसा खूप छान होता, टेस्ट एक नंबर. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.